नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70, 80 रुपये, 90, 95, परत 200 रुपये, 200 रुपये देऊ का? 200 रुपये देऊ का? ST. 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 160 रुपये MT, 121 रुपये, 25 रुपये सुपर मीडियम, 130 रुपये, 40 रुपये, 140 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 60 रुपये, बोला दिगो. 170 रुपये दिगो. मागते का? डी मागा करो रे, डी मागरो रे. 60, 70 रुपये, 80, 90, 200 रुपये ST. 30 रुपये, 30 रुपये, 40, 50, 60 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 180 रुपये. किती पिशवी? 180 रुपये MT ठाणा करा.
151.
151 रुपये, 155 रुपये. आपण भेटे को हाताला. 160 रुपये, 165, 70, 80 रुपये, 185 रुपये, 190 रुपये, 190 रुपये बोले दिगो. 190 तिको बोलने मेरी बीट नहीं बेटा. 195 रुपये काय करू देऊ? 195 ईडी रुपये, 175 रुपये नकली बोले ST रुपये, 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 190 रुपये एडी कर रे. आपले का 100 रुपये आले परवे देऊ का रे?
करा, 100 परवेश करा. मांडो मांडो.
बर, 105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 130 रुपये देऊ का? तेरे नाही आज आज नाही, तेरे नाही. कापडे घावरे काटू घ्या, देऊ घ्या. 130 रुपये PR.